20 दिवसांपूर्वी जेलमधून सुटलेला कल्याण आणि नवी मुंबईचा सराईत गुन्हेगार विजापूर नाका DB पथकाच्या जाळ्यात अडकला.
सॅमसन रुबिन डॅनियल, वय 25, राहणार कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे या सराईत गुन्हेगाराला विजापूर नाका DB पथकाच्या पोलिसांनी 3 तासात अटक करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल असलेल्या घरफोडीच्या घटनास्थळावरील CCTV फुटेजच्या सहाय्यानं आणि तांत्रिक माहितीच्या आधारे सोलापूर रेल्वे स्टेशन इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड आणि त्यांच्या पथकानं सापळा रचून सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियल याला शिताफीनं अटक केली. त्याच्याकडून 27,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले. शहरात विविध ठिकाणी चालत फिरून घरफोडी करणारा सॅमसंग डॅनियल हा CCTVत कैद झाला होता. वेशभूषा बदलून तो घरफोडी करायचा. दुसऱ्या घरफोडीवेळी त्यानं जीन्स आणि टी शर्ट परिधान केला होता. यावेळी चोरट्याच्या हातावर टॅटू काढल्याचं दिसून आलं. मुंबई आणि पुणे इथं सेवा बजावून सोलापुरात नव्यानंच नियुक्त झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी तपासाची सूत्र फिरवत चोरट्याच्या हातावरील टॅटू मुंबईकडील असल्याचा संशय असल्यानं मुंबई आणि कल्याण इथं आरोपीचं रेकॉर्ड तपासलं, तेव्हा आरोपी हा कल्याण, नवी मुंबई, जळगाव येथील सराईत गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं. 20 दिवसांपूर्वीच जेलमधून सुटून आल्यानं रेकॉर्डवरील फोटोच्या सहाय्यानं आणि टॅटूमुळं या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. ही विशेष कामगिरी पोलीस आयुक्त M राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, समाधान मारकड, गणेश शिर्के, हुसेन शेख, सचिन हार, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, सद्दाम आबादी राजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, हरिकृष्ण चोरमुले यांनी बजावली.